कुठलं काय
काय चाललंय पाहुण्यांचं नेमकं होय? नेमकं काय नियोजन?
ते
तू कसं काय चालू?
आणि हे किती
हे कसं गेला त्याला?
हां, तुमचं नाव काय बघ? नाव?
लक्ष्मण श्रीरंग सावंत.
लक्ष्मण सावंत. तर आपण बघतोय की आता आज बैलपोळ्याचा सण आहे आणि बावड्याचा बैलपोळा हा महाराष्ट्रामध्ये फेमस होता किंवा प्रसिद्ध होता. तर आता कसा प्रसिद्ध आहे? कारण पाऊस पाणी नाही किंवा शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद आहे बैलपोळ्याचं साहित्य खरेदी करण्यासाठी?
कालचा पाऊस पडल्यापासून बरा आहे.
कालचा पाऊस पडल्यापासून बरा आहे. तरी आता कशा प्रामुख्याने कशामुळे लोक नाराज आहेत?
लोक नाराज आहेत. पैसा पाणी दिलं नाही, ते काय नाही ते उसायचे.
आणि आता सध्या कशाला मागणी आहे जास्त?
स्वतःला, गोपाला.
सूत, गोप, आणखी?
गोंड, कंड.
गोंड, कंड.
घंटे.
हा, आता हे म्हणजे कशा प्रकारे सकाळपासून म्हणजे किती लोकांची गर्दी इथं झालेली तुमच्या इथं?
भरपूर आली.
किती तुम्ही किती वर्ष हं?
पण उदार. उदारी जास्त.
हा. किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
20 वर्षापासून.
20 वर्षापासून व्यवसाय करताय. तर बावड्या गावच्या बैलपोळ्या संदर्भात म्हणजे तुम्ही जवळ
पोळा पहिला पोळा 5 दिवस चालत होता, आता एक दिवस बी चालना.
एक दिवस पण आता चालू नाही.
हा.
आता तो कशामुळे असं झालं?
सगळी दुनिया बदलली.
हा.
सगळं खाऊगुल्ले झालेत, खाऊगुल्ले.
हा.
त्या पैसे मिळतेले, जनावरावर पैसे मिळवतेले.
हा.
पण खर्च करताना काढ घाल करणार.
खर्च करताना कडघाल करणार. आता ट्रॅक्टर आले, बैलांच्या जागेवर ट्रॅक्टर आले, यांत्रिकीकरण झालं, त्याच्यामुळं सगळं बदललं असं तुम्हाला वाटतंय का?
ट्रॅक्टर आले. बैल संपली.
हा.
हा, गाया, म्हशी एवढाच धंदा चालू आहे.
तुमच्याकडे सध्या किती बैल वगैरे काय आहेत का?
काय सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही.
हा, बैलाचा धंदाच नाही कोणाकडं, कोणाकडेच नाही. ठराविक तुरळक अशी बैल आहे.
तुरळक असे बैल राहिलेले आहेत.
हा.
गेल्या काय म्हणजे बावड्याची जी परंपरा होती बैल पोळ्याची महाराष्ट्रात प्रसिद्ध, ती परंपरा आता कुठंतरी ट्रॅक्टर वाहन आल्यामुळं खंडित झालेली आहे परंपरा, संपलेली आहे.
संपली.
तरी त्या पद्धतीने म्हणावा असा बावड्यातला बैलपोळा साजरा होत नाही.
होत नाही.
चला.
बावड्याचा पोळा 5 दिवस होता.
5 दिवस होता, परंतु पुन्हा कमी जास्त होत होत 2-3 दिवसावर आला. आणि आता ही वाहनं निघाल्यापासून, लहान मोठं ट्रॅक्टर निघाले तेव्हापासून सगळं खंडमित झालं. आता एक दोन चार जोडी जास्तीत जास्त गावातून निघणार. मानापानाची तर काय करायचं नव्हतं यंदा, त्यांना काय अडचण होती. त्याच्यामुळं बाकीची काय मागासवर्गीय असतील, काय मातंग समाजाचे असतील, काय रामोशी असतील, ही लोक आता उद्या राहिलेली लोक 3 दिवसाची.
हां, म्हणजे आता जो बावड्याचा बैलपोळा आहे, जे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, त्याच्यामध्ये काय मागासवर्गीय लोक असतील, काय मातंग समाजाचे लोक असतील, काय रामोशी समाजाचे लोक असतील आपले, तर ते लोक मोठ्या उत्साहात गेल्या वेळेस काही लोकांनी बावडे गावात उत्साहात पहिल्यांदाच पोळा बैलांची मिरवणूक काढून साजरा केला होता.
ते काय झालं होतं त्यावेळेस
तुमचा एखादा अनुभव असा काय आहे का बैल पोळ्या संदर्भातला जुना एखादा काय?
जुना एक आपल्या सुद्धा दोरखंड वळून द्यायचो, त्यांना बनवून द्यायचो.
किती वर्षापासून तुम्ही आहे म्हणजे?
मला जसं कळतंय तसं मी त्यांना काय लागायची वस्तू, मोरक्या असेल, कंडा असेल, काय त्याला बैलाला लागणाऱ्या वस्तू मी बनवून देतो. आता खंडित झाल्यामुळं बंद आहे. आता येऊन तेवढं एवढं जेवढं चालतंय त्यासाठी चालूच आहे माझा प्रयत्न.
हां, ट्रॅक्टर ह्या
वाहना झाल्यामुळेच खंडित झाला पोळा.
वाहनामुळे पोळा खंडित झाला. चालतं.